नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला जर भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचा हा चॅनल आहे तो फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी बोलू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, भाग क्रमांक एकोणऐंशी. पहिलं वाक्य बघू. युद्धाची शक्यता आहे. युद्धाची शक्यता आहे. वाक्याना There's a possibility of war. There's a possibility of war. War म्हणजे युद्ध अँड पॉसिबिलिटी, पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता. देअर्स म्हणजे there is आहे तो, देअर्स शॉर्ट फॉर्म आहे तो, म्हणून there's a possibility of war. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ती क्षणभर तिथेच थांबली. ती क्षणभर तिथेच थांबली. हे थांबली म्हणजे भूतकाळाचं वाक्य आहे, म्हणून वाक्य बघा कसं आलं आहे ते. She stayed there for a moment. She stayed there for a moment. For a moment म्हणजे क्षणभर आणि थांबणे स्टे आहे, तिथे थांबली म्हणजे कारण भूतकाळ आहे म्हणून स्टेड झालेलं आहे, म्हणजे ईडी लागलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, बराच वेळ झाला आहे. बराच वेळ झाला आहे. वाक्याना It's been a long time. It's been a long time. त्याच्यानंतर आहे चौथं वाक्य, मी कधीच लंडनला गेलो नाही. मी कधीच लंडनला गेलो नाही. वाक्याना I have never been to London. I have never been to London. इथे नेव्हर कधीच आहे, कधीच नाही म्हणून नेव्हर यूज केलेलं आहे. I have never been to London. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तो एका आठवड्यापासून आजारी आहे. तो एका आठवड्यापासून आजारी आहे. वाक्य येणार He has been sick for a week. He has been sick for a week. वीकपासून म्हणजे एका आठवड्यापासून, सिक म्हणजे आजारी आहे. He has been sick for a week.
त्याच्यानंतर सहावं वाक्य, तुम्ही कधी कॅनडाला गेला आहात का? तुम्ही कधी कॅनडाला गेला आहात का? उत्तर हो किंवा नाही येतं. हो किंवा नाही येत असेल तर ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होते. आता ॲक्झिलरी वर्ब्स याच्यामध्ये कुठला आहे तर have use क केलेला आहे वर्तमान काळ असल्यामुळे, आणि यू त्याचा कर्ता आहे म्हणून you have त्याचं कसं होणार? Have you होणार, कारण क्वेश्चन मार्क्स आहे, इंट्रोगेटिव्ह आहे, म्हणून have you ever been to Canada? Have you ever been to Canada and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तू आतापर्यंत कुठे होतास? तू आतापर्यंत कुठे होतास? आता कुठे होतास किंवा कोठे होतास दोन्ही पण एक, त्याच्यासाठी वेअर यूज केलं जातं. Where have you been up to now? Where have you been up to now and questions mark. Now म्हणजे आता. त्याच्यानंतर आठवं वाक्य, जेव्हा मी तिच्यासोबत असतो असे मला वाटते. ते तेव्हा मी तिच्यासोबत असतो असे मला वाटते म्हणजे तेव्हा कुठल्या पोझिशनला मी तिच्यासोबत असतो असे मला वाटतं, मनोमन वाटतं, माझी इच्छा अशी असते असं आहे ते वाक्य येणार. I wish I had been with her then. I wish I had been with her then. त्याच्यानंतर नववं वाक्य, मी यापूर्वी कधीही इतका आनंदी नव्हतो. मी यापूर्वी कधीही इतका आनंदी नव्हतो. कधीही इथे पण नेव्हरच यूज केलं जाईल. बघा, I have never been this happy before. I have never been this happy before. Before म्हणजे यापूर्वी आणि नेव्हर कारण कधीही नव्हतो म्हणून इथे नेव्हर बीन आलेलं आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य. आता आता दहावं वाक्य, मी तीन वेळा ऑस्ट्रेलियाला गेलो आहे. मी तीन वेळा ऑस्ट्रेलियाला गेलो आहे. वाक्य काय पूर्ण झालेलं आहे. बघा, गेलेली प्रोसेस कंप्लीट झालेली आहे म्हणजे हा पूर्ण वर्तमान काळ. वाक्य कसं येणार बघा, I have been to Australia three times. I have been to Australia three times. इथे लक्षात घ्या, बी हे व पहिलं रूप झालं ह्याचं वर्तमान काळाचं, त्याचं तिसरं रूप बीन होतं म्हणून इथे बीन आलेलं आहे. I have been आलेलं आहे त्याच्या टू ऑस्ट्रेलिया थ्री टाइम्स म्हणून हा पूर्ण वर्तमान काळ आहे. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, तू किती दयाळू होतास हे मी कधीच विसरणार नाही. तू किती दयाळू होतास हे मी कधीच विसरणार नाही. वाक्य येणार, I will never forget how kinds you have been. I will never forget how kinds you have been. इथे पण नेव्हर आलेलं आहे कारण कधीच नाही म्हणून आहे म्हणून. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा, खेळ अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. खेळ अनिश्चित काळासाठी पुढे ढकल पुढे ढकलण्यात आला आहे. हे पण कुठलं आहे? आलेला आहे. प्रोसेस पूर्ण झालेली आहे, अगोदर निर्णय झालेला आहे, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. इथे पण बघा कसं, the game has been, लक्षात घ्या, the game has been, the game एक आहे, सिंग्युलर आहे म्हणून हॅज यूज झालेला आहे. त्याच्यानंतर been, the game has been indefinitely postponed. The game has been indefi definitely, लक्षात घ्या, सॉरी डेफिनेटली म्हणतो आहे, इनडिफायनेटली पोस्टपॉन्ड म्हणजे अनिश्चित काळासाठी. पोस्टपॉन्ड करणे म्हणजे पुढे ढकललेलं आहे असं वाक्य आहे ते. पोस्टपॉन्ड लक्षात घ्या. त्याच्यानंतर तेरावं वाक्य बघा, घटनेनंतर मी इथे परतलो नाही. घटनेनंतर मी इथे परतलो नाही. कोण परतलो नाही तर मी, मी कर्ता आहे तो वाक्य येणार I haven't been back here since the incident. I haven't been back here since the incident. Since the incident म्हणजे घटनेनंतर, घटना झाल्यानंतर मी इथे परतलो नाही. बॅक म्हणजे परतणे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदावं वाक्य, तुमचा सल्ला माझ्यासाठी नेहमीच उपयुक्त ठरला आहे. तुमचा सल्ला माझ्यासाठी नेहमीच उपयुक्त ठरला आहे. आता तुमचा सल्ला कर्ता झाला. तुमचा सल्ला म्हणजे your advice. Your advice. Your advice has always been very helpful to me. Your advice has always been very helpful to me. Helpful म्हणजे उपयुक्त आणि your advice म्हणजे तुमचा सल्ला. नेहमीसाठी ऑलवेज यूज झालेला आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, मी थकलो आहे कारण मी दिवसभर उभा आहे. मी थकलो आहे कारण मी दिवसभर उभा आहे. वाक्य येणार I am worn out because I have been standing all day. I am worn out because I have been standing all day. म्हणजे वॉर्न आउट म्हणजे थकलो आहे, त्याच्यासाठी वॉर्न आउट शब्द यूज केलेला आहे. टायर्ड पण आहे, पण टायर्ड मग आपण नेहमीच उपयो यूज करतो, हा जरा सेपरेट आहे म्हणून इथे वॉर्न आउट यूज केलेला आहे. I am worn out because I have been standing all day. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, मला वाटते की मी कसे जगलो याचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. मला वाटते की मी कसे जगलो याचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. मला वाटते म्हणून I think आलेलं आहे. I think it's time for me to reconsider how I have been living. I think it's time for me to reconsider. Reconsider म्हणजे कन्सिडर म्हणजे विचार करणे अँड रिकन्सिडर म्हणजे पुनर्विचार करणे. लक्षात घ्या, पुनर्विचारसाठी रिकन्सिडर यूज केलेला आहे. How I have been living म्हणजे करण्याची, कसे जगतो हे विचार करण्याची, पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य. कृपया मला पुन्हा सांगू शकाल की तुम्ही येथे किती वेळा आला आहात? कृपया मला पुन्हा सांगू शकाल की तुम्ही येथे किती वेळा आला आहात? Question mark. इथे आता किती वेळा, कृपया म्हणजे विनंती केलेली आहे म्हणून कुड यूज केलेला आहे. कॅनच्याबद्दल कुड अधिक नम्र रूप म्हणून वापरलं जातं म्हणून कुड यूज केलेलं आहे. बघा, Could you please tell me again how many times you have been here? Could you please tell me again how many times you have been here? And questions mark आलेला आहे. म्हणजे प्लीज म्हणजे तुम्ही कृपया, टेल मी अगेन म्हणजे पुन्हा सांगू शकाल का, how many times म्हणजे किती वेळा आणि लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर अठरावं अठरावं वाक्य. अलीकडे अशी चिन्हे आहेत की अर्थव्यवस्थेला वेग आला आहे. अलीकडे अशी चिन्हे आहेत की अर्थव्यवस्थेला वेग आला आहे. आता अलीकडे म्हणजे recently. Recently there have been signs that the economy is picking up steam. Recently there have been sign, sign म्हणजे चिन्हे आहेत, that the economy, economy म्हणजे अर्थव्यवस्था, is picking up steam. Picking up steam म्हणजे वेग आला आहे. वेग आलेला आहे म्हणून पिकिंग अप स्टीम यूज केलेलं आहे. आणि हे कसलं वाक्य आहे तर पूर्ण झालेलं वाक्य आहे, त्याच्यामुळे have bin use झालेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य बघा. आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे मला कुठेही जायचे नाही. आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे मला कुठेही जायचे नाही. वाक्य ना, It's been raining heavily since this morning म्हणजे पडत आलेला आहे. एवढ्यापर्यंत वाक्य कंप्लीट झालं बघा. It's been raining heavily since this morning. त्याच्यानंतर त्यामुळे मला कुठेही जायचे नाही. वाक्य कसं आहे ना, So I don't want to go anywhere. So I don't want to go anywhere. वाक्य कसं आहे ना, It's been raining heavily since this morning, so I don't want to go anywhere. अशा प्र असं हे वाक्य आहे. डोंट वापरलेलं आहे जायचं नाही म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य बघू. त्यांनी त्याच्या मुलाचे नाव रमेश ठेवले. त्यांनी त्याच्या मुलाचे नाव, त्यांच्या मुलाचे, त्याच्या म्हणजे त्यांच्या मुलाचे नाव रमेश ठेवले. आता त्यांनी, त्यांनी म्हणजे दे आहे, ते आहे म्हणून They named their son Ramesh. They named their son Ramesh.
ठेवले, नाव ठेवले म्हणून एम नेम आहे, त्यालाच डी लावलेला आहे, ई डी झालेला आहे, म्हणून नेम्ड झालं आहे, म्हणजे तो ॲटोमॅटिकली पास्ट टेन्स झाला. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, त्यांना स्वतःचे त्रास किंवा कष्ट आहेत. त्यांना स्वतःचे त्रास किंवा कष्ट आहेत. वाक्य येणार दे, त्यांना म्हणजे they. They have their own troubles. They have their own troubles. Troubles म्हणजे त्रास, कष्ट, स्वतःचे म्हणून ओन आहे. They have their own troubles. त्याच्यानंतर बावीसवं वाक्य, त्याच्या पाठीमागे लोकांना काही बोलू नका. त्याच्या पाठीमागे लोकांना काही बोलू नका. वाक्य येणार Don't talk about people behind their backs. Don't talk about people behind their backs म्हणजे त्यांच्याच पाठीमागून त्यांना काहीही बोलू नका असं आहे ते. There backs, there backs म्हणजे त्या लोकांच्या पाठीमागून, म्हणजे ते गेल्यावर तुम्ही बोलू नका असं आहे ते. बिहाइंड म्हणजे पाठीमागे. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मला त्यांच्या नात्याबद्दल काहीच माहीत नाही. मला त्यांच्या नात्याबद्दल काहीच माहीत नाही. वाक्य येणार काहीच माहीत नाही म्हणून पहिलं येणार. बघा, I don't know anything about their relationship. I don't know anything about their relationship. Their relationship म्हणजे त्यांच्या नात्याबद्दल. एनिथिंग अबाउट it म्हणजे काहीही नाही, माहीत नाही. I don't know anything about म्हणजे मला त्याबद्दल काहीही माहीत नाही. कशाबद्दल? तर त्यांच्या नात्याबद्दल, म्हणजे there relationship असं वाक्य आहे. I don't know anything about their relationship. त्याच्यानंतर नेक्स्ट चोवीसावं वाक्य, त्यांनी वर्तमानपत्रात त्यांच्या लग्नाची तारीख जाहीर केली. त्यांनी वर्तमानपत्रात त्यांच्या लग्नाची तारीख जाहीर केली. तर त्यांनी, त्यांनी म्हणजे they. They announced the date of their wedding in the newspaper. They announced the date of their wedding म्हणजे त्यांच्या लग्नाची तारीख अनाऊन्स केली न्यूजपेपरमध्ये, म्हणजे जाहीर केली असं आहे ते. They announced the date of their weddings in the newspaper. त्यानंतर नेक्स्ट लास्ट बघा पंचवीसावं वाक्य, केमोथेरपीमुळे अनेक कर्करोग रुग्णांचे केस गळतात. केमोथेरपीमुळे अनेक कर्करोग रुग्णांचे केस गळतात. वाक्य येणार Many cancer patients lose their hair because of chem chemotherapy. Many cancer patients lose their hair because of chemotherapy. Cancer म्हणजेच कर्करोग आहे, लक्षात घ्या, कारण केमोथेरपीची ट्रीटमेंट केल्यावर केस काय जातात, गळू लागतात. कारण बघितलं असेल आपण नॉर्मली कर्करोग ज्यांना कॅन्सर झाला आहे त्यांचे केस जातात, तसंच आहे ते. कारण केमोथेरपी जी कर केली जाते त्याच्यामुळे त्यांच्यावर केसांवर, हेअरवर इफेक्ट्स होतो आणि त्याच्यामुळे ते जातात असं आहे ते.
अशा प्रकारे ही पंचवीस महत्त्वाची वाक्य आहेत. तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील की किती महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा बघा आणि त्याप्रमाणे करत राहा, म्हणजे तुमचं एकदम परफेक्ट होऊन जाईल. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ अँड आम्ही लिंक्ड इन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मला नक्की भेट द्या. आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.